छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचं हे राज्य आहे. दोन जातीत तेढ निर्माण होऊ नये ही माझी नेहमीच भूमिका राहिली असल्याचं छत्रपती संभाजीराजे यांनी म्हटलं. जबाबदार प्रतिनिधींनी भाष्य करताना सांभाळून करावं. ज्या गोष्टी जुन्या आहेत त्या संवर्धन जतन होणं गरजेचं असतं. नवीन काहीतरी करून त्याला धार्मिक वळण देणं चुकीचं असल्याचं म्हणत छत्रपती संभाजीराजे यांनी चांगलाच समाचार घेतला. अतिक्रमण संदर्भात शासनानं पॉलिसी आखली पाहिजे. स्वराज्य पक्ष मुख्य प्रवाहात राहणार. स्वराज्याचे लक्ष विधानसभा होतं, मात्र लोकसभा लढवावी अशी अनेकांची इच्छा आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं स्वराज्य पक्ष प्रवाहात राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. कोल्हापुरातून स्वराज्य लोकसभा लढवणार असल्याची चर्चा होत असेल तर ती चांगली गोष्ट असल्याची म्हणत त्यांनी एक प्रकारे समर्थन दर्शवलं. कोण किती जास्त प्रेम देईल ते पाहून स्वराज्य किती जागा लढवणार ते ठरवलं जाईल. चर्चा करण्यासाठी सर्वांसाठी दारं खुली असल्याचंही छत्रपती संभाजीराजे यांनी म्हटलंय.
स्वराज्य हे मुख्य प्रवाहात राहणार या बाबतीत काही दुमत नाहीये. पूर्वी आमचं टार्गेट हे विधानसभेसाठी होतं, पण लोकसभासाठी सुद्धा यावं अशी अनेक जणांची इच्छा आहे. म्हणून लोकसभेच्या दृष्टिकोनातून स्वराज्य हे प्रवाहात राहणार याबद्दल काय दुमत नाहीये. वातावरण तापायला लागलंय लोकसभेचं, म्हणून तुम्ही मला प्रश्न विचारायला दिसतो. वेट अँड वॉच आहे, वातावरण तापलं बघू.
नाही, पण किती जागा लढवणार आहे, काय करणार आहे, काय नियोजन आहे?
नाही, किती जागा लढवायचं काही ठरलेलं नाहीये, पण मुख्य प्रवाहात हे स्वराज्य राहणार हा माझा शब्द आहे. जुन्या जखमा 2009च्या जुन्या ज्या जखमा झाल्यात, मी वार म्हणणार नाही, आमच्यावर वार कोण करू शकत नाही, पण ज्या जुन्या जखमा आहेत त्या काही अजून पुसलेल्या नाही आहेत, ते निश्चित मी लक्षात ठेवलेले आहेत आणि वेळ प्रसंगी ते तुम्हाला दिसून येते.
याच अनुषंगाने विचारतो, कोल्हापूरसाठी चाचपणी सुरू झालेली आहे, त्या संदर्भातली मीटिंग आढावा घेतलाय का आपण, आणि घेतला असला तर त्यामधून काय आउटपुट आहे?
म्हणजे संभाजीराजे
2009च्या जखमांचा तुम्ही उल्लेख केलेला.
स्वराज्य हे मुख्य प्रवाहात राहणार आहे, एवढंच या प्रसंगी मला आपल्याला सांगायचं.
संभाजीराजे कुठून लढणार? संभाजीराजे कुठून लढणार?
नाही राजे, कोल्हापूरमधून संभाजीराजे लढणार आणि स्वराज्य महाविकास आघाडी स्वराज्याला पाठिंबा अशा पद्धतीने चर्चा सुरू आहे काय?
मी लढणार. आणि चांगली आहे, सकारात्मक चर्चा आहे. जर कोण स्वराज्याशी चर्चा करत असेल तर चांगली चर्चा आहे, आणि संभाजीराजे लढणार का नाही लढणार हे वेळ सांगेल. आणि मी लढण्यापेक्षा स्वराज्य हे मुख्य प्रवाहात राहणार याबद्दल काही शंका नाहीये. मग ते कोल्हापुरात राहणार काय, नाशिकमध्ये राहणार काय, संभाजीनगरमध्ये राहणार, पूर्ण महाराष्ट्रातून मागणी आहे. आता कोण किती जास्त प्रेम देते ते स्वराज्य ठरवेल.
ठीक आहे.
सगळ्यांची चर्चेची दारं तुम्ही खुली ठेवलेली आहेत का, का काहींना वगळलेला?
नाही नाही, अजून वगळणे दारं तर सगळ्यांसाठीच खुले आहेत. त्यांच्या स्वराज्य हे प्रामाणिक पद्धतीने हे त्यांचं काम चालू आहे. सगळ्यांना स्वराज्य पाहिजे आहे. परवा सुद्धा मी काही ते लोकमतमध्ये वाचलं, लोकमतमध्ये काय तरुण भारताने अनेक वृत्तपत्रात आलं होतं की महाविकास आघाडी स्वराज्याशी चर्चा करायला लागलेली आहे. चांगली बाब आहे. कशी चर्चा चालू, कुठली चर्चा मला माहित नाही, पण ती वृत्तपत्रात तर आलीच, चर्चा चालू आहे, म्हणून वेट अँड वॉच आहे.
तर किती दिवस राजे वेट अँड वॉच राहणार आहे? कारण काही दिवस
आता काय वातावरण तापायलाच लागलंय ना, जोरात तापायला लागलंय, म्हणून म्हटलं जरा पेन पडल्यानं शुभेच्छा द्यायला येऊ म्हटलं.
नाही, संभाजीराजे निवडणुकीच्या रिंगणात असतील का याच्या बाबतीत स्पष्टता असेलच, कारण निवडणुका फार लांब नाही.
कोल्हापूरकरांनी हा प्रश्न विचारलेला आहे, तर कोल्हापूरकरांना माहित, मी काय सांगणार, पण स्वराज्य असणार हे निश्चित आहे.
नाही, पण तुम्ही तुमच्याच पीएम साहेबांना पण आज शुभेच्छा देण्यासाठी आले का? मला महाविकास आघाडीकडून नावाची चर्चा आणि तुम्ही पीएम साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील देण्यासाठी आलेला आहात.
हे पीएन साहेबांचे आणि आमच्या घरांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आणि सुदैवाने 7 जानेवारीला त्यांचा वाढदिवस असतो, 7 जानेवारीला महाराजांचा वाढदिवस असतो. त्याच्यामुळं त्याला इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतात, ॲक्वेरियन, हा, आणि मराठीत काय म्हणतात त्याला, कुठले राशी, हा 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 हा, तर ते काय ते असं मी काय त्याला मानत नाही, म्हणून आमचं जमते चांगलं. आणि म्हणून जमत असल्यामुळं आज म्हटलं खास करून आता पुढं विधानसभा आहे, लोकसभा आहे, म्हणून आपण खास.